Shri Swami Samarth. Hanuman जयंतीला मारुतीला प्रसन्न करण्यासाठी करा हे सोपे उपाय. एक. मारुतीला प्रसन्न करण्यासाठी पिंपळाच्या अकरा पानावर शेंदूर लावून त्यावर श्रीराम लिहून त्याचा हार बनवावा. त्यानंतर प्रभू रामाचे ध्यान करावं आणि तो हार मारुतीच्या गळ्यात घालावा. दोन. हनुमान जयंतीच्या दिवशी पूजेच्या वेळी हनुमान चालिसा, बजरंग बाण, सुंदरकांड, मारुती स्तोत्र यापैकी कोणतेही एक पाठ केल्यास मानसिक त्रास दूर होतो, मनाला शांती मिळते. तीन. जर तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये यश मिळवायचे असेल तर हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानाला शेंदुरी रंगाचे वस्त्र अर्पण करा. यामुळे कामात यश मिळेल, भाग्य तुमच्यासोबत राहील. चार. नशीब तुम्हाला साथ देत नसल्यास, तुमच्या कामात सतत अपयश येत असल्यास, कोणताही मार्ग दिसत नसल्यास हनुमान जयंतीच्या दिवशी मारुतीची पूजा करून त्यांना भगव्या बुंदीचे लाडू अर्पण करा. हनुमानजींच्या समोर बसून मारुती स्तोत्राचा पाठ करा. तुमचे चांगले दिवस सुरू होतील. पाच. तुम्हाला संकटातून बाहेर पडायचं असेल तर हनुमान जयंतीच्या दिवशी एकवीस वेळा मारुती स्तोत्र म्हणा. हनुमानजींच्या कृपेने संकट दूर होईल. सहा. जर तुम्ही मुले, करिअर, आजार किंवा पैशाशी संबंधित समस्याशी लढत असाल तर हनुमान जयंतीच्या दिवशी पूजेच्या वेळी हनुमान बाहुकचे किमान पाच वेळा पठण करा. बजरंगबलीच्या आशीर्वादाने तुमचे प्रश्न सुटू शकतात. सात. हनुमान जयंतीला गाईच्या तुपाचा दिवा लावा आणि अकरा वेळा हनुमान चालिसाचा पाठ करा. तुमच्या मनोकामना पूर्ण होतील आणि सर्व प्रकारच्या समस्या आणि दोष दूर होतील. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला.